Bhavika, तुम्हाला पसंत करते?
हा. नाही. अरे ऐक ना.
हा.
तुम्ही मला या नाही विचारला तू माझ्यावर प्रेम करतो की नाही?
तर काय भाविका, तू माझ्यावर प्रेम करतेस?
नाही.
मग तू मरत का नाही?
मला तुझ्या जोडीला जगाचं आहे.
काय, खरीच?
नाही.
देवा तू सांगना कुठं गेला हरवून, लेकराची गाण तुला अवतार आता तरी.
बायको, बायको, हॅपी बर्थडे.
अहो, याची काय गरज होती?
दादा, केक घे, रिटर्न पैसे दे.
हो, इकडे या. तुम्हाला इंग्लिश येते?
हा.
तर सांगा, एक पोरगी असेल तर शी बोलतात, तर बऱ्याच पोरी असतील तर काय बोलायचं?
इंग्लिश मध्ये?
हा.
She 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 she.
ही घ्या सोप.
मी सोप नाही खात.
बापरे, याला बोलतात घरचे संस्कार.
तंबाखू आणजा. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका युट्यूबर आणि reel star and she is my problem. Sorry sorry, spelling mistake, spelling mistake. She is my wife.